मेष राशी. कामाच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांसोबत वाद होऊ शकतो. जे लोक घरापासून दूर राहतात त्यांना अडचणी जाणवतील. तुमच्या मनात कशाची तरी भीती असू शकते. आज कामे मनासारखी घडणार नाहीत. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 9. वृषभ राशी. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याची योजना आखू शकता. कामाच्या ठिकाणी तुमचे विरोधक वाढणार आहेत. आज तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त काम करू नका. आज बऱ्याच गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 1. मिथुन राशी. आजचा दिवस काहीसा नकारात्मक असू शकतो. परस्पर राजकारण व टीका इत्यादींपासून दूर राहा. तुमचे विरोधक मैत्री दाखवण्याचा प्रयत्न करतील. हवामान बदलामुळे अंगदुखीची तक्रार जाणवेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 2. कर्क राशी. तुम्ही जितके जास्त कष्ट कराल तितके चांगले परिणाम मिळतील. नकारात्मक विचारांना तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला भेटवस्तू देऊ शकाल. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर खूप प्रभावित होतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 3. सिंह राशी. भागीदारीशी संबंधित कामात तुम्हाला चांगले यश मिळेल. तुमच्या जोडीदाराशी तुमचे बोलणे चांगले ठेवा. आज लोक तुम्हाला खूप आदर व मान देतील. फॅमिलीसोबत कुठेतरी सहलीला जाण्याचा प्लॅन कराल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 4. कन्या राशी. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. व्यावसायिक संबंधाचा तुम्हाला चांगला फायदा होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. मित्रांसोबत तुमचा वेळ चांगला जाईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 7. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी अपमानाचा सामना करावा लागू शकतो. तुमचे विचार सर्वांसोबत शेअर करू नका. महिलांनी त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. ऑनलाईन व्यवसायात नुकसान होऊ शकते. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 3. वृश्चिक राशी. तुम्ही सर्व काम उत्तम पद्धतीने करू शकाल. तुम्ही मुलांसोबत खूप चांगला वेळ घालवाल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मोठी जबाबदारी मिळू शकते. तुम्हाला कला आणि संगीतात विशेष रस असेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 9. धनुराशी. तुम्हाला काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा मिळेल. उत्पन्नाचे काही नवीन मार्ग मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात खर्च वाढू शकतात. सावधगिरीने व्यवहार करा. आज तुम्ही प्रिय व्यक्तीसोबत एकांतात वेळ घालवाल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 8. मकर राशी. कोर्ट कचेरीचे निकाल तुमच्या बाजूने येऊ शकतात. तुमच्या बढतीबद्दल वरिष्ठ अधिकारी चर्चा करतील. मंदगतीने सुरू असलेल्या बांधकामाला गती मिळेल. कौटुंबिक वातावरण फारसे चांगले नसेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 5. कुंभ राशी. आज तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू करणे टाळावे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराबद्दल काळजी वाटेल. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ तुम्हाला मिळणार नाही. कामाच्या ठिकाणी लोक तुमची चेष्टा मस्करी करू शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6.
मीन राशी. तुम्ही जोडीदारासोबत नवीन व्यवसायाची योजना आखाल. अविवाहित लोकांचे लग्न निश्चित होऊ शकते. उच्च पदांवर असलेल्या लोकांसाठी दिवस शुभ आहे. तुम्हाला कामासाठी प्रवास करावा लागू शकतो. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 1.